उपमुख्यमंत्री अजित पवार हे लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक झालेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. अजित पवार सध्या लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचलेली आहे. लालबागच्या राजाच्या दरबारातली ही थेट दृश्य आपण पाहतोय. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार आता पोहोचलेले आहेत. तर अजित पवार हे लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी आता पोहोचलेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. लालबागच्या राजाच्या दरबारातील ही थेट दृश्य. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी गेले दहा दिवस भाविकांची अलोट गर्दी आहे आणि आज अजित पवार आता लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. ही थेट दृश्य आपण पाहतोय. लालबागच्या राजाच्या दरबारातील ही दृश्य अजित पवार लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी आता पोहोचलेले आहेत. तर अजित पवार यांची ही दृश्य आपण पाहतोय. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार सध्या पोहोचलेले आहेत. तर ही थेट दृश्य अजित पवार यांच्या या दर्शनाची आपण पाहतोय. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी अजित पवार हे पोहोचलेले आहेत. लालबागच्या राजाच्या दरबारातील ही दृश्य आहेत. गेली दहा दिवस लाखो भाविकांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलेलं आहे. अनेक दिग्गज मान्यवर लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक झालेले होते. लोकशाही मराठीच्या माध्यमातून देखील आपण हे सगळं पाहिलेलं आहे. तर आता अजित पवार हे लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी पोहोचलेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. लालबागच्या राजाचं चरण दर्शन घेतानाची दृश्य अजित पवार लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक होत आहेत. तर लालबागच्या राजाच्या दरबारातील ही दृश्य स्मरणिका देऊन अजित पवार यांचा स्वागत देखील मंडळाच्या वतीनं केलं जात आहे. अजित पवार मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करतानाची देखील दृश्य आपण पाहतोय. अजित पवार यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर अजित पवार आता रवाना होत असतानाची दृश्य आपण पाहतोय.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.